शिराळा तालुक्यातील अंत्री बुद्रुक येथे हनुमान यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धामध्ये पैलवान मारुती जाधव याने प्रथम क्रमांक पटकावला आहे. शिराळा तालुक्यातील अंत्री बुद्रुक येथे हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या कुस्ती मैदानामध्ये प्रथम क्रमांकाच्या कुस्तीमध्ये गंगावेश तालमीच्या योगेश बोंबाळेला न्यू मोतीबागच्या मारुती जाधवने अवघ्या तिसऱ्या मिनिटाला पोकळ घिस्सा डावावर चितपट करून एक लाख रुपयांचे इनाम व चांदीची गदा मिळवली. तर निनाई परेच्या महेश पाटीलने क्रांती कारखान्याच्या उदय खांडेकर याच्यावर चौथ्या मिनिटाला मात केली. पैलवान विजय मासाळने अवघ्या दुसऱ्या मिनिटाला शिराळ्याच्या पैलवान अक्षय शिंदेला धूळ चारली. मैदानात पंच्याहत्तर कुस्त्या प्रेक्षणीय झाल्या. सर्वप्रथम मैदानाचे उद्घाटन आनंदा पाटील, वसंतराव पाटील, शिवाजी पाटील, उत्तम पाटील, नामदेव पाटील आदींच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी नामदेवराव मोहिते, ऑलिम्पिकवीर बंडा पाटील, संपत जाधव, गणेश बानुगडे, नजरुद्दीन नायकवडी, प्रताप कदम, दिलीप पाटील, आनंदा धुमाळ आदी मान्यवर उपस्थित होते. Shivaji Kumbhar, S B N Marathi, Shirala.